संकट काळातच दिला मदतीचा हात. मानखटावचे दमदार नेतृत्व शेखरभाऊ गोरे यांनी सर्कस कलाकारांना दिला आधार. संकटाच्या काळात गरजूंसाठी धावून जाणारं नेतृत्व म्हणजे शेखरभाऊ गोरे. शेखरभाऊ गोरे प्रतिष्ठानच्या माध्यमातून सामाजिक बांधिलकी जपत त्यांनी पुन्हा एकदा मदतीचा हात पुढे केला. म्हसवड येथे गेले 2 महिन्यांपासून सुरू असलेली सर्कस मुसळधार पावसामुळे संपूर्णपणे पाण्याखाली गेली होती. त्यामुळे सर्कसचं मोठं आर्थिक नुकसान झालं. सर्कशीतील अनेक कलाकार बेघर झाले व त्यांच्या रोजीरोटीचा प्रश्न निर्माण झाला होता. या पार्श्वभूमीवर आज शेखरभाऊ गोरे प्रतिष्ठान यांच्या वतीनं सर्कस व्यवस्थापन व कलाकारांना 20,000 रुपये रोख रक्कम आणि किराणा माल देऊन मदत करण्यात आली. या मदतीमुळे कलाकारांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालं. त्यांनी प्रतिष्ठानचे आभार मानले. यावेळी प्रतिष्ठानचे उपनगराध्यक्ष धनाजी मामा माने, सचिन लोखंडे, शुभम माने, गणेश कोळी, ओंकार चंदुरे, चैतन्य लोखंडे, संतोष लोखंडे, शार्दूल फुटाणे आणि शहासाहेब उपस्थित होते. सर्कसचे कलाकार हे वर्षभर वेगवेगळ्या शहरात फिरून आपली कला सादर करतात. मात्र म्हसवडमध्ये आलेल्या पावसानं त्यांची उपजीविका उद्ध्वस्त केली. अशा परिस्थितीत शेखरभाऊ गोरे प्रतिष्ठाननं केलेली मदत ही त्यांच्या सामाजिक संवेदनशीलतेचं उत्तम उदाहरण ठरली आहे. संकटात साथ देणं हेच खरं नेतृत्व हे पुन्हा एकदा या कार्यातून दिसून आलं. म्हसवड परिसरातील नागरिकांनी शेखरभाऊ गोरे यांच्या या उपक्रमाचं जोरदार स्वागत केलं.
असू दे.
चला, ठीक आहे, स्टार्ट करा.
ज्यावेळेस कळलं त्यावेळेस आम्ही शेखरभाऊंना फोन केला. शेखरभाऊने काय नाही विचार करता डायरेक्ट आम्हाला मदत करायची म्हणून त्यांनी आम्हाला लगेच पाठवून दिले आणि आम्ही त्यांच्या मदत इथं घेऊन पोच करायला आलो. आणि शब्बीरला अजून कोणाला मदत करायची असेल त्याचे अजून करू शकता. ते गरीब आम्ही सगळं ह्याचं सामान दिले, आपले किराणा मालाचं जेवढं लागतंय तेवढं गरजून आणि हे बी दिले, रक्कम बी रोख दिली मदत.
काय तुम्ही दिले?
भाऊ शेखरभाऊ सांगल ते काम पूर्ण करते.
काय शेखर भाऊ बद्दल काय सांगाल?
शेखरभाऊ हे देव माणूसच आहे. शेतकऱ्याला मदत करते. ते कुठं काय अडचणीला काय असले, ते काय नसलं असलं तरी ते दानशूरच माणूस आहे. म्हणजे असताना कुठेही अडचणीला माणसाला उभा राहतो शेखरभाऊ. सांगस तर पुरी मदत करते शेखरभाऊ. शेखरभाऊ सारखा तालुक्यातच माणूस नाही.
नमस्ते सर जी, बहुत बहुत धन्यवाद आप लोगों का. 12/9/2025 को हम यहाँ पे आए थे और बरसात के कारण हमारा जो सर्कस का जो उद्घाटन था, उद्घाटन भी थोड़ा लेट हो गया. 18 तारीख तक उद्घाटन हुआ था. उसके बाद में सर 18 तारीख से बाकी जितने भी दिन सर्कस हमारा स्टार्ट था, जो भी हमारे शो चल रहे थे पानी में ही चल रहे थे. उसके बाद में 4-5 दिन पहले यहाँ पे जो पूर आया था, पूर के कारण हमें बहुत तकलीफ हुई और पानी वगैरह यहाँ पे पूरा भर गया था, हवा तूफान ये सब भी था और किसी ने तो यहाँ पे हमको मदद नहीं किया, पर शेखर भाऊ गोरे साहब का बहुत बहुत आभारी हम लोग, जो उन्होंने हमारे मतलब जितने भी हमारे कलाकार है, स्टाफ है, 30, 35, 40 स्टाफ है, उन लोगों को सबको एक आर्थिक मदद की और खाने से लेकर जो भी मदद की, आपका बहुत बहुत धन्यवाद।
बारिश, पानी। 30-35 आदमी को धन्यवाद, आभारी.
आभार।
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या Mandeshi Avaj चॅनलला सबस्क्राईब करा. आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.